आता एवढा तुकडा पाच वपर राहिलेलं पाक काढलं बरं का आता, तरी बी अजून जावाचा पत्या नाही पाणी घेऊन.
झालं. पाणी बिणी तर घेऊन ये की म्हणावं तिला.
तेव्हा का ते भाऊजी बी आलं मोकळत हात हलवत भात कालवत.
कुठं आहे, कुठं आलाय ती?
यो काय इथं आहे ती टायली झाड जाऊ ती तुम्हाला. यो का इथं आहे यो का यो का इथं आहे
पाणी लागा.
मला माहित आहे तू त्रास काय केलंय.
दिसलं का? तर असलाय का काय केलं माहिती लागतं काय? एवढं निम राहिलेलं काढतोय म्हणल्यावर घेऊन येतं का नाही माणूस पाणी? आ
आवाज मोठं म्हणायचं पाणी आणि मी
आवाज दे सुद्धा एनर्जी नाही आता, आवाज दे सुद्धा एनर्जी नाही. आ कना कना सकाळचं उरकूर करून आलोय. काय स्वयंपाक झाला असेल की आता तिचा, का नाही अजून स्वयंपाक झाला या? मग पाणी कोण आणायचं? तुम्ही सुद्धा आवा हात हलवतच आलाय, जरा सुद्धा काय वाटीत नाही या. माणसं तानेल्या ती केल्या ती. ताई पण आली बघा इकडून, कविता ताई आली बघा इकडे बघा.
आलो की आम्ही.
या इथं शर्ट घालून आल्या घरनं, बरा शर्ट तर दिला.
दिला ना हातानं आणलं.
पाणी आणत द्या, घेऊन यायचं नाही तिच्याकडून मी.
नाही बाया, काय बोलली माझी मी आधी निघून शिना कुठं मग एक शब्द बोलायचा आणि ऐकून घेस तर माझी मी आधी.
मग जा मर मी इथे कशी काय करायचं? पाणी सुद्धा बिचारीनं आणलं नाही काय नाही, वैताग देते नुसता. तानेले ती माणसं इथं सकाळपासून आले ती. काय वा हा बोट बुडत नाही तर पोटात पाणी नाही थेंब सुद्धा. वरडा आतड तुटस तर. आता ह्या वरच्या तुकड्याला इकडे शाज लावली, इकडचं झालंय काही पिपरणीचं तुकडं, आणि ह्याला लावली शाज. आता पर ताण आलो आता हे पाच वापर राहिलेलं काढलं सकाळपासून झालंय. आता पाणी आणायला म्हणलं बिचार तर घरीच बसली या घरीच. का घरी गटर बिटर काढते का कुरांटाव? झाला असेल की स्वयंपाक, वय मान्य आहे स्वयंपाक केला पण झाला असेल की आता. रानात माणसं कामाला असल्या पाणी बिणी पुरवायची पद्धत आहे का नाही? हा मस्त रोजगार नाही बाई, घरच्यांना तर जीव आहे का नाही माणसासनी? घरच्या बसली कुठं का करते कुणांटाव आता घरी? पाणी बिनी देवावा करावा असली पद्धत नाही आमच्याकडं. ढिगारा ठेवलाय आबाळ येतोय म्हणून पसरायचं होतं, आणि ती आबाळ येत या पुन्हा अजून तिकडं खुडायचं का इथं यायचं पुन्हा अजून गोळा करायला, म्हणून ढिगारा ठेवलाय तसाच. कुठं गेली ताय का? का करते घरात? आ झोपली. अगं पाण्याची कळशी आणायची तर पाणी आणा येतो तुला कळशी एखादी न्या जा की जाण नेट लागू दे. हा अगं पण पाणी आणायचं खालचा तुकडा आम्ही फिनिश केला, लोणी काढते. अगं पाणी आणून द्यायचं पुन्हा काढायचं.
तू काढ खा एक पाणी ढोसू नको, मला काय घेणं देणं नाही.
खाय नवा नवा खायची नाही. आई तर पीठ होत्या भाकरी करून कशा खाते आता?
अगं ते आता ह्या बाजरी नाही ते आ, एकच आणलेली बाजरी आहे.
पर इकत आणलंय का नाही? इकत पुढच्या वर्षी इकत आणायची का पुन्हा?
आ, मग मी माझ्या मी गहू आणून खाईल बाय, तुझ्या बाजरी एक हात सकट लावणार.
ओय चपाती बोलती का नरड्या खाली भाकर लागती ना बोलू दिन काय होती थोबाड घेऊन तूच बघतीस तसलं.
ए नाही बोलू दे, जा थोबाड घेऊन बघते. आ, तुपाचं लोणीचं गोळा खाते, तुला काय होतंय गं?
हा गोळा मी नाही तूप खाताय, तुलाच लागत तूप, तूप लागत, तुपात भाजलेला गरा करून खायला लागतो तुला. हा अंठा करतीया
बोलायला लागली थोबाड घेऊन इथं.
तसला थोबाड बिबाड बोलून बरं का तुला सांगतीया. कशाला आली म्हणजे पाणी पाणी तू आणलं असतं तर आलीच नसती इथं मी.
आई तर कोरडं कोरडं येतंय या. भाकरी कालवून करायला न्याय आहे का तुला?
आ धुणं पाणी करून गेल तर म्हण नाही राहू दे धुणं, मी माझी मी भाकरी करून धुती. आ
तुला ते काय आता हे करायला?
लेकरास नाही आंघोळ्या धुणं पाणी करून गेली का उठली तशी गेली मी का दिवस उगाय तिथं. आ
भांडी का अगं गेल्यावर ताट सकट मागं सारून गेलीस की पहिलवानागत. बोलायला लागलीस.
काल आली तरी भांडी इथं होती की गवाळत. आ स्वतः गेलेलं ताट होतं की मी घातली कामावर पुढे आल्यावर पाच वाजता.
अगं, तू आदर केला का माझ्यावर?
मग तो आजार केलाच का भाकरी करून आमच्यावर? तेवढं नको घरात बसून तुला काम.
घरात बसून. बरीच काय तर थोबाडात घास घालतीये माझ्या. या अर्धे पाच झाले का नाही तेवढं तरसून आली लगेच मोबाईल जवळ.
अर्धे पात तर खुडके म्हणजे तुला कळतंय आसवालात नाही कसं खुडायचं असतं ती. आ आम्हालाच नेट आहे का, आमच्याच परपंचाला लागतंय, तुला काय लागतंय बी? हा तुला काळजी आहे ना, आम्हाला कुठली काळजी? आम्हाला काळजी आहे म्हणून तर आम्ही करतोय का नाही म्हणून. होय फिरली तरी का घरी आल्यावर काम करते मी, काम करते घरी आल्यावर मी किती काम करते माहिती आहे मला. तर तू सारं करून टाकतीस. वरच्या तुकड्यात आली तिकडे जावं लागते. हिच्या नादी लागत बसलं म्हणजे बाजरी खुडायची माझी तसंच राहील. हो बाडीत का तरी तो वरड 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 वराडत या. हा ह्याच्या जीवाला काय डोंबलाच आहे जीवाला आलंय म्हणती नुसती. बरं काढते लोणी काढू दे, काय काढायचं बदल बी काय नाही, बसायचं बी काय नाही, करते घरचं करू नका. पण पाणी तरी द्यावं माणसाला. त्या टोकास घरी पाणी याय नाही देत, तिथं अर्धी पात होती या. माणसाला माणूस वाडी वाचलं म्हणजे होतंय काम. आ आपल्यासाठी इतक्या लांब कविता ताई इतक्या आता दहा कराल तर घरी टच झाली इथं. आज तर यांनी घ्यायला बी गेलं नाही तर फारशात चालत आली बिचारी. आ कशासाठी येते? आपल्यासाठी येते या. माणूस की ठेवायला लागती तशी. हिच्यासारखं वाचा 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 बोलल्यावर कोण करू लागतंय कुणाला काम?
काय नाही नुसतं हिला पाहिजे वचा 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 बोलायला, काम नाही करायला, नुसतं थोटान बोलाय येतं, थोटान खोट तेवढंच येतंय बोलाय तिला. माणूस करतय कशासाठी, कुणा पाय करतय? हा का आमच्याच गाडीला एकट्यांच्या लागतंय खायला बी. भाऊजी बी आले तर मोकळं तिथं हात हलवत. बरं ती काय गडी माणूस आहे त्यांच्या एवढं ध्यानात येणार नाही. हिला म्हणायचं जा पाणी घेऊन, आता उशीर गेले ती म्हणल्यावर ताणेली असतेली करली असतेली, तिला कुणाची कदर नाही. तपला भाव आला तर मग ती कशाला आलाय, तुला का मी बोलवलं होतं काय, मी ये म्हणलं तेव्हा आला नाहीच, मग आता कशाला आलाय? म्हणजे हिचीच मनमानी सगळे वी. हा हिच्या मनाला येईल तशी वागायची. आ, या या पाणी आणलंय दताव, या या पाणी आणलंय इथं ठेवते. ये ना बाबा तुझी पण का करायचं मला तर ती इथं आली तत्त गेली मलाच म्हणती या. आली बाबा पाणी घेऊन. कुठं ठेवी तर बांधायला ठेवू काय कळशी? ये तू आधी धर इथं, इथं तुझं आहे आड्याला कडेला उतर एवढी कमरेची कळशी. इधर तांब्या.
काय अवघड आहे बाबा. हाक मारायची की मी बोलवलं म्हणायचं.
काय तू अरे आमचं ऐकणार तुझ्या नवऱ्याचं ऐकणार, तू बोलवून यायची आहे ती पान उतारा करते ज्याचा त्याचा.
तिला स्वयंपाकात जास्त पडते रे.
होय वाय लय आट पडतोय स्वयंपाकाचं, धुणं पाणी सगळं करून आली मी, काय नुसतं उठल्यापासून स्वयंपाक करायचा, उठायचं जरा आमच्या बराबर. आ सातला उठून स्वयंपाक करत बसती या.
लेकरांना पाठवलं असेल तिने शाळेत.
होय लेकरांना पाट लेकरच ते आंघोळ्या मीच घातल्या जातात, तुला माहित नाही सकाळचा. आ काय नुसतं तिला करायचंय, स्वयंपाक करायला नको होय तेवढा. बाईच्या जातीनं स्वयंपाकाची माप काढल्यावर मग लय झालं. कोण करायचं, गडी करायचं तर घरात स्वयंपाक होय मग. एक वड एक वड कधी मी करते की मग आम्ही आम्ही तर स्वयंपाकाची माप काढायची जी करून खाया घातलं करू खाया घातलं गिळा ऐकतं लागतं या.
तिला चिपटभर बाजरी द्यायची नाही.
आ कशा धरले ते आडव्या का उभ्या पाती?
आडवे ही दंड एवढं करतो की
दंड बी आडवाय उभ्या आहेत अहो पाती ह्याच्या पाड घ्यायची पाड घ्यायला
पाणी कशाला उपायचं
ह्याकडे त्याकडे नाही तर
याकडे त्याकडेच उपाय झाला. पाडगी नाही, ह्याकडे त्याकडेच नाही.
हिथं आहे ना, हिथं बोरपशी पाडग.
अण्णा बाजरी वाळून पडते की
या की इकडे पुढे.
चला चला
बरं पडती आहे बाई, पुढे या की तुम्ही, तसंच तिथंच आहे अजून कोपऱ्यात.
हातात धरले.
कोपऱ्यात मेवना खोडतोय ती एक कणीस नुसतं पिचकवत्यात या. मेवना कसा खोडतोय? हा
काय लागतंय नवरा बायकोला?
असू द्या डाळ ना असू द्या, नाहीतर इटू द्या तिकडं, मरू द्या, जाऊ द्या त्याला, मला बी खोडू द्या. माझा इळा कुठे गेला?